काल इंदिरानगर परिसरात पांडवलेणी पायथ्याशी असलेल्या ज्ञानगंगा सोसायटी येथे जुन्या भांडणातून एका 19 वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आली. दुसरा जखमी आहे. त्यात रामदास बोराडे यांचा मृत्यू झाला असून त्याचा चुलत भाऊ राजेश सुदाम बोराडे याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले असून प्रकृती गंभीर आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली असून गुंडांचे राज्य या नाशिक शहरात चालले की काय हेच काही सामान्य नागरिकांना समजू शकत नाही. सरंगलसारखा पोलीस आयुक्त या नाशिक शहराला मिळावा तसे संपूर्ण नाशिक शहराच्या नागरिकांना वाटते. त्या काळात कमीत कमी गुन्हेगारांवर चांगलाच वचक निर्माण करणारे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांची नाशिकमध्ये चांगली पकड होती. अनेक गुन्हेगारांवर मोक्कांतर्गत कारवाई केली होती. त्यामुळेच गुन्हेगारांवर चांगला वचक निर्माण झाला होता. असाच कर्तव्यदक्ष अधिकारी नाशिक शहराला मिळावा अशी मागणी नाशिक शहरात दबक्या आवाजात चालू आहे.